श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, अध्याय 51वा मी वाचायला घेते, तर मी वाचते, आता तुम्ही ऐका. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. जलोदरापासून रक्षण, ग्रंथ पारायण महिमा. मी कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आली. त्या दिवशी हस्त नक्षत्र होते. कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद प्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले. ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितले. त्यांच्या आज्ञेनुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत डुबकी मारून आलो. तेव्हा प्रभू म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे. मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून या कुरवपुरात गुप्त रूपाने संचार करीन. नंतर श्रीकृष्ण सरस्वती नावाने संन्यासी रूपाने धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईन. तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत महापवित्र ग्रंथ भक्तांना कल्पतरू समान लाभप्रद होईल. तो अक्षरसत्य ग्रंथ आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या माझ्या नावाचा जयघोष सर्वत्र होईल. या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंच सुखरूप होईल. इहलोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होईल. या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेदवाक्यासमान मानला जाईल. तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील औदुंबर वृक्षाखाली शब्द स्वरूपात कायमचा राहील. तिथून निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील. हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना माझे दर्शन अवश्य होईल. मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो. तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद केला जाईल. तो बापनाचार्युलूंच्या 33व्या पिढीतील वंशजांकडून उदयास येईल. या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील. या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य अनुभव येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचे सर्व काही शुभमंगल होऊन त्यांचे सकल व्याधींपासून रक्षण होईल. भक्तांना श्रीपाद प्रभूंचे अभयवचन. श्रीपाद प्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले, तू माझी खूप सेवा केलीस. तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावाने माझ्या सेवेचे व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलेस. मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे. मी नाही म्हणून तू दुःखी होऊ नकोस. तू 3 वर्षे येथेच राहा. या 3 वर्षात मी तुला तेजोवलय रूपाने दर्शन देत राहीन. तसेच अनेक योग रहस्याबद्दलचे ज्ञान देईन. श्रीपाद प्रभूंचे अंतर्धान. हे शंकरभट्टा, 3 वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशीस तू रचलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ माझ्या पादुकांजवळ ठेव.
त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील. सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद. श्रीपाद श्री वल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले. त्यांच्या त्या लाकडी पादुका मी हृदयाशी घट्ट धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्पंदून स्पंदून रडू लागलो. श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केले आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो. तेव्हा माझ्या मनोनेत्रांना श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 51 समाप्त. मंडळी, हा अध्याय अगदी छोटा आहे. आता आपलं गुरुचरित्राचं पारायण संपत आलेलं आहे. आता फक्त 52 आणि 53 दोन छोटे अध्याय वाचायचे म्हणजे राहिलेले आहेत. तर तुम्ही पहिल्या अध्यायापासून जर समजा ऐकण्यास सुरुवात केलेली नसेल तर ती नक्की सुरुवात करा. प्रत्येक एक एक अध्याय मी अपलोड केलेला आहे. जे मोठे मोठे अध्याय आहेत ते दोन भागामध्ये विभागून केलेले आहेत की जेणेकरून तुमचा फार वेळ जाऊ नये. 10-10 12-12 मिनटं फक्त लागतील प्रत्येक अध्याय ऐकायला. तर सकाळी आणि संध्याकाळी रोज एक एक अध्याय जर ऐकलात तर त्याचा तुम्हाला स्वतःला फायदा होईल. तुम्ही स्वतः जर वाचन केलं तर फारच चांगलं, पण प्रत्येक वेळेला आपल्याला स्वतःला वेळ काढणे शक्य नाही आहे. म्हणजे मलासुद्धा स्वतःचा बिझनेस असल्यामुळे वेळ काढणं जमत नाही आहे, पण तरीसुद्धा मी मुद्दामहून वेळात वेळ काढून हे एक एक अध्याय वाचून अपलोड करते, त्यामुळे जेणेकरून माझंही वाचन होतं आहे. नाही तर आत्तापर्यंत मी अनेक वेळेला अध्याय वाचायला घेतले, मध्ये सोडून दिले. पण आता एक माझ्यावरही बंधन येतं की बाबा मी आता हे चालू केलेलं आहे तर हा एक एक अध्याय रोज जसा जमेल तसा टाकायचा. अगदी महिन्यातून म्हणजे आठवड्यातून 3 वेळा तरी करायचंच करायचं वाचन, असं मी ठरवते. तर हा चॅनल आपला अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे पण वाचन शक्य होत नाही आहे. 50-55 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्षाचे असे अनेक आहेत स्त्री पुरुष की ज्यांना वाचायची इच्छा आहे पण बसून वाचणं शक्य नाही आहे. तर त्या ऐकू शकतात, झोपल्या झोपल्या ऐकू शकतात, प्रवासाला जाताना ऐकू शकतात. तर दत्तगुरूंना तुम्ही सगळेजण शरण जा. त्याचा फायदा तुम्हाला स्वतःला अशा प्रकारे होईल की तुमचं स्वतःचं मनोबल वाढेल, तुमच्या मुलांवर चांगले संस्कार होतील, पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येतील, नकारात्मक विचारांपासून तुम्ही कायम दूर राहाल. ज्या व्यक्ती म्हणजे ज्या स्त्रिया लहान बाळ आहे घरामध्ये, वाचन शक्य होत नाही आहे, तर चल बाळाचं एकीकडे आवरता आवरता घरातली कामं करता करता वाचन म्हणजे ह्या अध्याय ऐकता येतील, हा माझा उद्देश आहे. तर त्याचा सगळ्यांना फायदा व्हावा म्हणून हा मुद्दाम चॅनल मी चालू केलेला आहे. तर लवकरात लवकर तो तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करावा ही माझी आग्रहाची विनंती. धन्यवाद.